तर अशीच फिरत फिरत आली होती, तर म्हटलं की आता मराठी शाळेत जाऊया. शनिवार आहे आणि मुलांना सुट्टी पण आहे, तर म्हटलं एक व्हिडिओ तरी येईल शाळेचा. ह्याच्या आधी एक बनवला होता, पण 2-3 वर्षापूर्वी काहीतरी. आणि त्यावेळेला म्हणजे गुरुजींनीच सांगितलेलं की शाळेचा व्हिडिओ बनव म्हणून आणि यूट्यूबला टाक, पण ते यूट्यूब डिलीट झालं आणि नवीन यूट्यूब ओपन केले, तर त्यावर आता म्हटलं की नवीन एक शाळेचा व्हिडिओ असा अपलोड करूया, म्हणूनसाठी म्हटलं की एक व्हिडिओ बनवते आणि म्हणूनसाठी जाते. एकटीच आहे, सोबत कोण नाही आहे. तर एक व्हिडिओ आमच्या शाळेचा आजचा असेल. तर हा आहे आमच्या शाळेचा गेट, इथून एंट्री आहे. आधी आपण शाळा बघूया, नंतरचा बाकीचा परिसर बघूया. आज शनिवार आहे, त्यामुळे शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे शांत वातावरणात व्हिडिओ करू शकतो. हा दुसरा गेट आहे. सुरुवातीला हा एक गेट होता, आता तिकडे नवीन गेट करण्यात आला. ही आहे अंगणवाडी. इकडे बाग आहे, तिकडे पाण्याची सोय आहे, हँडवॉश स्टेशन. इकडे सगळीकडे झाड मस्त लावलेले आहेत. आम्ही सातवीतून इथून गेल्याच्या नंतरच हे सर्व नवीन केलेलं आहे. आम्ही असताना हे काहीच नव्हतं. इकडे स्टेज आहे. आम्ही असताना हे ऑफिस होतं, आता तिथे रीडिंग क्लब केलेलं आहे. इयत्ता सातवी. पहिली ते तिसरीपर्यंत आम्ही ह्या वर्गात होतो. चौथीला तिकडे गेलो, परत पाचवी, सहावी, सातवी काहीतरी इकडे शिकलो. हां, असंच काहीतरी आम्ही असताना. हे सर्व चित्र वगैरे नवीन काढलेले आहेत आत्ता.
विद्यार्थी कसा असावा. तर शाळेतील काहीतरी आमच्या आठवणी आहेत, असतील कदाचित कुठेतरी ठेवलेल्या, तर त्या आपण बघणार आहोत, पण आत्ता नाही जमणार ते. तर शाळेत ज्यावेळेला सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्यावेळेला ते बघू काय भेटतं का ते. म्हणजे आम्ही जेव्हा शाळेत होतो त्यावेळेचं जर काही असेल, कविता लिहिलेल्या किंवा अजून काही तयार केलेल्या वस्तू वगैरे असतील, फोटोज वगैरे, तर ते मिळतात का ते बघूयात. आणि जर मिळालेच तर आपण पुढे या व्हिडिओमध्ये ॲड करूयात ते आणि बघूयात आपण काय काय असं म्हणजे होतं, पूर्वीच्या आमच्या आठवणी भेटतात का ते. तर 7 वर्ष झाली या शाळेतून जाऊन आणि हां, सातवीपर्यंत इथे शिकलो आम्ही. त्यानंतर आठवीला दुसऱ्या शाळेमध्ये गेलो तामाण्यामध्ये. तर बघूयात काय वस्तू जर भेटल्यास तर आपण बघूयात त्या. अजूनपर्यंत असतील की नाही ते माहीत नाही, पण जर मिळाल्याच तर चांगलीच गोष्ट आहे. कविता लिहिलेल्या होत्या, लेख लिहिलेले होते, फोटोज वगैरे पण जर भेटले जुने, आम्ही पण या शाळेत नव्हतो तेव्हाचे पण फोटोज वगैरे अल्बम असे होते, ते आम्ही शाळेत असताना आम्ही बघितले होते, ते पण भेटलेच तर आपण बघूयात पुढे नंतर सांस्कृतिक कार्यक्रम ज्या वेळेला आहे तर. तर आता डान्स वगैरे शिकवतोय लहान मुलांना. त्या अंगणवाडीतल्या मुलांना तर मंगळागौरच नाचायचे, तर त्यांना ती मंगळागौर शिकवलेली आहे. त्यांना नमनाची पण गाणी आवडतात, ते पण शिकवलेत त्यांना 2-3 डान्स. सांस्कृतिक कार्यक्रम असतील. इकडे एक हँडवॉश स्टेशन केलेलं आहे. हे समोरचं ग्राउंड इकडे. हे नवीनच बांधलेलं आहे. इकडे पण हँडवॉश, पाठीमागे किचन वगैरे पण इकडेच आहे. ते किचन शेड तिकडे आहे. दिवसानंतर पूर्ण शाळा फिरायला आली, 1-2 वर्षानंतर असेल काहीतरी. आम्ही असताना इकडून बागेतून झाडं वगैरे लावायचो, भाजी वगैरे इकडे करायचो आधी. त्यावेळेला इकडे हा स्टेज आहे ना, इथेच इथे स्टेज होता आणि यानंतर इकडे जागा होती थोडी पडवी, अशी पडवी होती आणि तिकडे जेवण बनवायचे आधी. आणि त्यानंतर इकडे जागा असायची ना, प्रत्येक वर्गातील ग्रुप असायचे, तर इथे त्यांनी भाजी पेरायचे, रुजवायचे, असं झाडं लावायची नवीन नवीन. इकडे पण आम्ही लहान असताना म्हणजे 6वी 7वीला काहीतरी लावलेली होती, कलम वगैरे पण घरातून तयार करून लावलेलं होतं, असं आठवते आता.
इथे पण अभ्यास घेतला जातो. इकडे सूर्यमाला आहे. तर अशी आमची शाळा. कुठेतरी ब्रह्मकमळचं पण झाड आहे. हां, हे वाटतं मी आणलं होतं ते एक आठवतं आहे मला, सहावी सातवीला असताना. त्यावेळेला तेलाचा जो मोठा डबा असतो ना, त्यामध्ये मी ते रुजवलं होतं, असं आठवतं आहे. आणि हे इकडे कमळकुंड आहे. इकडे खत निर्मिती काहीतरी करतात ते. आणि इकडे खेळण्यासाठी आहे त्यांना नवीन नवीन काही सोय केलेली आहे. इकडे झोपाळा, सिसॉ वगैरे आहे, घसरगुंडी. अजून एक शाळेबद्दल महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळालेला आहे. आणि आता शाळेतील विद्यार्थी पण चांगल्या प्रकारे स्पर्धेत वगैरे भाग घेऊन पण जिल्हास्तरीय स्पर्धेत पण त्यांनी नंबर मिळवलेला आहे. इकडून सर्व इकडं खेळण्यासाठी सोय केलेली आहे पोरांना. तर अशी ही आमची शाळा. तर आता मी घरी चालले, पण मी बोलली की आम्ही शाळेत असताना फोटोज वगैरे काय आहेत. एक अंकुर म्हणून आमच्या गुरुजींनी एक हे तयार केलं होतं. त्यामध्ये सर्व मुलांच्या कविता, लेख वगैरे सर्व त्यात ॲड होते. आता ते आहे का माहीत नाही, पण ते जर भेटलं, अंकुर म्हणून एक पुस्तक तयार केलेलं होतं, तर जर ते भेटलं तर चांगली गोष्ट आहे. मग समजेल आम्ही लहान असताना किती कविता, लेख लिहायचो ते.